आमदार विजय देशमुख हे अफजल खानाची औलाद, भाजपचे हेमंत पिंगळे यांचा हल्लाबोल. solapur शहर उत्तरचे भाजपचे आमदार देशमुख हे उमेदवारीसाठी मी नाही तर माझा मुलगा अशी भूमिका घेत आहेत. देशमुख म्हणजे अफजल खानाची औलाद असा आरोप भाजप कार्यकारिणीचे सदस्य हेमंत पिंगळे यांनी केला आहे. यावेळी त्यांनी आमदार विजय देशमुख व त्यांचा मुलगा किरण देशमुख यांच्या उमेदवारीला उघडपणे विरोध केला. रॉंग साईडने निघालेल्या कार टेम्पोमध्ये भीषण अपघात, मायलेकासह पाच ठार. नातेपुतेजवळील दुर्घटना. कास पठार पाहण्यासाठी जाताना झाला अपघात. रॉंग साईडने निघालेल्या कार आणि टेम्पोमध्ये झालेल्या भीषण अपघातात मायलेकासह पाच जण ठार झाले, तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. ही दुर्घटना पुणे पंढरपूर या पालखी मार्गावरील नातेपुतेजवळील कारुंडे तालुका माळशिरस येथे रविवारी पहाटेच्या सुमारास घडली. या अपघातात राजेश अनिल शहा वय पंचावन्न राहणार जक्सन तालुका इंदापूर, दुर्गेश शंकर घोरपडे अठ्ठावीस लासुर्णे तालुका इंदापूर, कोमल विशाल काळे वय बत्तीस, शिवराज विशाल काळे वय दहा, आकाश दादा लोंढे वय पंचवीस हे जागीच ठार झाले. तर अश्विनी दुर्गेश घोरपडे वय चोवीस व पल्लवी पाटील वय चोवीस राहणार वालचंद नगर हे जखमी झाले आहेत. गटबाजी बंद करण्याचा नीलम गोऱ्हे यांचा सल्ला. विश्रामगृहात दोन गटांची एकत्र बैठक. मुख्यमंत्री सांगतील तोच शहर मध्यचा उमेदवार. फडणवीसांच्या दौऱ्यापूर्वी शिंदे सेनेची मोर्चे बांधणी. मुख्यमंत्री eknath shinde शहर मध्य विधानसभेचा उमेदवार ठरविणार आहेत. तुमची गटबाजी बंद करा असा सल्ला विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी रविवारी शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांना दिला. नाशिकच्या कंपनीतून तांदूळ आलाच नाही, सोलापुरी व्यापाऱ्याला अकरा लाखास गंडविले. नाशिक येथील राईस कंपनीमधून तीस टन तांदूळ खरेदी करून देतो असे सांगून सोलापूरच्या व्यापाऱ्याला दहा लाख ऐंशी हजार रुपयांना फसवल्याप्रकरणी नंदुरबारच्या दोघांविरुद्ध जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. हा प्रकार एकतीस जुलै ते दोन ऑगस्ट दरम्यान घडला. विरोध झुगारून वक्फ कायदा आणल्यास देशभर आंदोलन, मुस्लिम बोर्ड. समाजाच्या भावना लक्षात घ्या. मुस्लिम समाजाचा विरोध झुगारून केंद्र वक्फ सरकार संशोधन कायदा करणार असेल तर All India Muslim Personal Law Board देशभर आंदोलन सुरू करेल असा इशारा बोर्डाचे सचिव मौलाना मोहम्मद उमरैन रहमानी यांनी रविवारी दिला. गावातील प्रत्येक विद्यार्थ्याची काळजी, चारशे शाळांमध्ये बसणार सीसीटीव्ही.
सुरक्षेला प्राधान्य, जिल्हा परिषद शिक्षण विभागाने उचलले पाऊल. बदलापूर घटनेनंतर खडबडून जागे झालेल्या शिक्षण विभागाने सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देण्यासाठी विविध उपाययोजना आखण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान आता जिल्हा परिषद मुलांच्या सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसविणार असून पहिल्या टप्प्यात चारशे शाळा सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या कक्षात येणार असून शाळेतील प्रत्येक हालचालीवर शाळेचे मुख्याध्यापक आता विशेष लक्ष ठेवणार आहेत. उजनीतून दोन महिन्यात सोडले एकशे सहा टीएमसी पाणी. मागील वर्षी अत्यल्प पाऊस पडल्यामुळे आणि यंदा पावसाळा सुरू होताना सात जून रोजी वजा साठ टक्के इतक्या निचांकी पाणीसाठा राहिलेल्या उजनी धरणात एकशे बावीस पूर्णांक पन्नास टीएमसी एवढा प्रचंड पाणीसाठा आहे. कार्यकर्त्यांच्या मेळाव्यानंतर रामराजे नाईक निंबाळकरांच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष. लवकरच अजित पवारांना भेटणार. आमदार रामराजे नाईक निंबाळकर येत्या दोन ते तीन दिवसात उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेणार आहेत. विधानसभेसाठी भाजपचे आजपासून महाजनसंपर्क अभियान. नितीन गडकरींसह भाजपच्या दिग्गज नेत्यांचाही सहभाग. भाजपने राज्यात महाजनसंपर्क अभियान राबविण्याचे ठरवले आहे. आजपासून या महाजनसंपर्क अभियानाला नागपुरातून सुरुवात झाली आहे. त्यापाठोपाठ राज्यभरात हे अभियान राबवले जाणार आहे. शिवसेना शिंदे गटाला याचे परिणाम भोगायला लावू, बच्चू कडूंचा मुख्यमंत्री eknath shinde यांना थेट इशारा. म्हणाले, प्रहारचे आमदार राजकुमार पटेल हे वेगळा निर्णय घेत ते शिवसेना शिंदे गटात जाण्याची शक्यता आहे. यावरून बच्चू कडू यांनी आता मुख्यमंत्री eknath shinde यांना थेट इशारा दिला आहे.